नमस्कार, मी स्वराज्य पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष. मी जे उपोषण चालू केलेलं आहे कालिदास सूर्यवंशीच्या, म्हणजे कालिदास सूर्यवंशी या सेवकाच्या विरोधात आहे. कारण तो सेवक आहे बाकलीला, कारण शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये जी बाकली आहे तो तो तेथे आहे जॉबला आणि तो इथं माध्यमिक शिक्षण म्हणजे जिल्हा परिषदला जो करतोय, म्हणजे PCवरती काम, म्हणजे एखाद्या लिपिकाचं काम करतोय तो, म्हणजे त्याला निलंबित करण्यासाठी हे उपोषण धरलेलं आहे आपण.
भ्रष्टाचार नेमकं कशा पद्धतीने केला काय नाही?
नाही, यांचे भ्रष्टाचार पूर्ण जो आहेत ना, जे म्हणजे माननीय माध्यमिक शिक्षणचे पूर्ण अधिकारी साहेब आहेत, त्यांचे जो म्हणजे देवाणघेवाण असेल किंवा काही असेल तो सगळं पूर्ण तोच बघतो. आणि आपण गेले 2 महिने झाले यांना निवेदनवर निवेदन देत होतो. 12 तारखेपासून माझं एक निवेदन आहे, तुम्ही पाहू शकता, इथंच आहे. ते 12 तारखेचं आहे, पण ते ह्यांना या अगोदर काही सापडत नव्हतं आणि हे अचानक येऊन जेव्हा अधिकारी म्हणतात की आम्हाला आज सगळं सापडलं, पण ते उपोषणाला बसल्यानंतरच तुम्ही आज असं का करता? आणि जे ह्यांनी निवेदन घेऊन आले की तेही म्हणजे बरोबर नाही आहे ॲक्च्युली. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये काय लिहिलं की असं असं होईल, तर त्याच्यामध्ये म्हणजे मुद्देसूद नाही आहे आणि ते पटलं नाही, त्याच्यामुळे आपण त्यांचं हे घेतलं नाही आपण पत्र.
अच्छा, या पुढचं काय नाही राहणार तुमचं म्हणजे?
यापुढचं पूर्ण म्हणजे नियोजन आता आमचं शांततेतच चालणार आहे. आक्रोशपणाने आता हे उद्या सीओ साहेबाला भेटल्याच्या नंतर बोलून आपण मग ठरवू आपण पुढची दिशा.
नमस्कार, मी अशोक पाटील, स्वराज्य पक्षाचा जिल्हा प्रमुख. हे उपोषण आमचे जिल्हा उपाध्यक्ष शुभमजी थेटे यांनी सुरू केलेलं आहे. जो माध्यमिकला सेवक म्हणून कालिदास सूर्यवंशी हा बाकली या ठिकाणी सेवक म्हणून कार्यरत काम करत आहे, पगार तिथलाच उचलतोय. परंतु आमच्या जिल्हा उपाध्यक्षाने गेली 2 महिने झालं त्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा त्या पत्रावर कसलीही त्यांनी दखल न घेता उपोषणाला बसायची वेळ त्यांनी आणलेली आहे. कारण कालिदास सूर्यवंशी हा इथं सेवक असून तो लिपिकाचं काम करतोय आणि जे लिपिक आहेत ते सेवकाचं काम करतात. जो या जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्याचा जो आर्थिक पूर्ण कारोबार आहे तो हा स्वतः पाहतोय. म्हणून शिक्षण अधिकाऱ्याला कालिदास सूर्यवंशीला इथून घालवायचं नाही आणि म्हणून कालिदास सूर्यवंशीला पाठीशी घालण्याचं काम ह्या शिक्षणाधिकाऱ्याचं आहे. आणि आज आमची अशी मागणी आहे की कालिदास सूर्यवंशी हा निलंबित झाला पाहिजे. त्या कालिदास सूर्यवंशीने ह्या गेले 15 वर्ष झाले या ठिकाणी बसून सगळ्या लोकांची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे गोळा करून या शिक्षणाधिकाऱ्याचे खिसे भरलेले आहेत. आणि म्हणून जर त्याला निलंबित नाही झालं तर उद्याचं आंदोलन शिक्षण अधिकाऱ्यालाच निलंबित करा असं म्हणून आम्ही उद्याचं आंदोलन आम्ही करणार आहोत. की कार्यालयामध्ये प्रत्येक 3 वर्षाला ही शासकीय अधिकाऱ्याची बदली केली जाते, परंतु एक सेवक, या सेवकाचं नाव कालिदास सूर्यवंशी आहे आणि तो 15 ते 20 वर्ष झाले या कार्यालयामध्ये काम करत असल्यामुळे त्याची का बदली होत नाही, त्याचं का प्रमोशन होत नाही, त्याला का दुसऱ्या शाळेवर पाठवलं जात नाही, याचं उत्तर या शिक्षण अधिकाऱ्यांना आम्हाला दिलं पाहिजे.